कायद्याच्या कचाट्यात या निवडणुका अडकून ठेवण्यात आल्या सुप्रीम कोर्टने दिलेला हा निर्णय आहे आणि आम्ही तयार आहोत किंबहून आम्ही वारंवार मागणी करत होतो की स्थानिक स्वराज्य मतदारसंघाच्या निवडणुका घेणं गरजेचं आहे महापालिका जिल्हा परिषदा नगरपालिका इथे जर लोकप्रतिनिधींचं सरकार नसेल तर लोकांनी कामं कोणाकडे घेऊन जायची विकास कसा होणार आज मुंबईची अवस्था पहा ठाण्यात जाऊन पहा की महापालिका अस्तित्वात नसल्यामुळे या शहरांना कशी दुर्गती प्राप्त झाली आहे पण हा निकाल आलेला आहे या निकालाचं आम्ही स्वागत करतो चार महिन्यात निवडणुका घ्यायच्या आहेत आणि आमचा युद्ध सराव आधी झालेला आहे पावसाळ्यात निवडणुका घेणं सोपं नाही पावसाळ्यात घेणं जरी सोपं नसलं तरी आता सुप्रीम कोर्टाचा आदेश असल्यामुळे आम्हाला सगळ्यांना त्या परिस्थितीला सामोरं जावं लागेल सुप्रीम कोर्ट का ऑर्डर आहे की लोकल का चुनाव चार महीने में आप लीजिए नोटिफिकेशन निकाल जब हम बार बार ये बोल रहे थे कि लोकल बॉडीज का चुनाव होना जरूरी है लोकल बॉडीज में ही लोगों का ज्यादा संपर्क और काम रहता है शहरों का काम होता है गांव का काम होता है अब सुप्रीम कोर्ट का आदेश है चार महीने के बाद चुनाव करिए बारिश का दिन है पूरे महाराष्ट्र में तो माहौल होता है पूरा बारिश और त्यौहार का माहौल होता है त्यौहार का भी मा, माहौल होता है अब चुनाव उसमें हो रहा है, है लेकिन हम तैयारी हमारी, युद्ध शराब हमारा हो गया है पहले से चल रहा है और हम सभी परिस्थितियों से सामना करके इस चुनाव के साथ जो तारीख आई है उनके साथ हम जास्त नुकसान केलेलं असं जावा म्हणतोय सगळ्यांनी एफ आयुक्ती केलेली आहे करू मुद्दा जे आरक्षण होतं नाही सुप्रीम कोर्टाने जे निर्देश दिलेले आहेत त्यानुसार आम्ही काम करू